जेव्हा जेव्हा विलक्षण येत हो, तुम्ही आश्वासन मोठे मोठे देते हो. घेतलं गोड बोलून मतदान आमचं, गेलं 5 वर्ष भागून तुमचं. करा सात बारा कोरा शब्द करा तुमचा पुरा, फडणवीस सरकार मुंबईला येईल बरं, बच्चू कडूचा एल्गार. मुंबईला येईल बरं, बळीराजाचा एल्गार. 2012मध्ये शेतकऱ्याच्या बाजूने होते उभे. आम्हाला वाटलंय आमचा नेता, लबाड वाटतंय सरकार आता. शेतकऱ्यांना धर्म बदलावलाय का? शेतकरी वैरी तुमचा झालाय का? शेतकऱ्यांना धर्म बदलावलाय का? शेतकरी वैरी तुमचा झालाय का? करा सात बारा कोरा शब्द करा तुमचा पुरा, फडणवीस सरकार मुंबईला येईल बरं, बच्चू कडूचा एल्गार. मुंबईला येईल बरं, बळीराजाचा एल्गार.